श्रावण महिन्यात येणारे काही खास सण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यात साजरे होणारे सण, जे आपल्या संस्कृतीचं, श्रद्धेचं आणि परंपरेचं प्रतीक आहेत. नंबर 1, नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. दूध, फुले, दुर्वा अर्पण करून नागदेवाला प्रसन्न केलं जातं. मान्यता अशी आहे, यामुळे सर्पदोषापासून संरक्षण मिळतं. नंबर 2, नारळी पौर्णिमा. श्रावण पौर्णिमेला नारळी पौर्णिमा साजरी होते. कोकणात आणि समुद्रकिनाऱ्यावर राहणाऱ्या मच्छीमार बांधवांसाठी हा खूप खास दिवस असतो. समुद्र देवतेला नारळ अर्पण केला जातो आणि सुरक्षेसाठी प्रार्थना केली जाते. नंबर 3, रक्षाबंधन. बहीण आपल्या भावाला राखी बांधते आणि त्यांच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करते. भाऊही बहिणीला प्रेमाने गिफ्ट देतो आणि तिचं रक्षण करायचं वचन देतो. हा सण बंधनाचा, प्रेमाचा आणि विश्वासाचा असतो. नंबर 4, श्रीकृष्ण जयंती. भगवान श्रीकृष्णाचा जन्म श्रावण शुद्ध अष्टमीला झाला. या दिवशी मंदिरं सजवली जातात, भजन कीर्तन होतात, बालकृष्णाच्या झुल्याची पूजा केली जाते. काही ठिकाणी उपवास व रात्रभर जागरण केलं जातं. नंबर 5, गोपाळकाला. श्रीकृष्ण जयंतीनंतर दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा केला जातो. श्रीकृष्णाच्या गोविंदा रूपाचा उत्सव असतो. दही, पोहे, मिरची, खोबरं यांचा गोपाळकाला बनवला जातो. काही ठिकाणी दहीहंडी फोडण्याची परंपराही असते. नंबर 6, बैलपोळा. शेतकऱ्यांचा सच्चा साथी. या दिवशी बैलांना सजवले जाते, स्नान घालून पूजा केली जाते. शेतकऱ्यांच्या जीवनात बैलाचं स्थान फार मोठं आहे आणि त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. तर हे होते श्रावण महिन्यातले 6 खास सण, जे आपल्या श्रद्धा, निसर्ग आणि नात्यांचं सुंदर चित्र रंगवतात. तुमचा आवडता सण खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. बघत राहा Marathi Top 10. धन्यवाद.